Ganpati Bappa Morya. 27 ऑगस्टला गणेश चतुर्थी आहे, त्यावेळेस सगळ्यांकडे आवर्जून होणारा पदार्थ व लहान मुलांना, मोठ्यांना आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांना आवडणारा पदार्थ म्हणजे मोदक. चला तर मग अजिबात वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण पावशेर खवा घेतलेला आहे. वाटीने जर पाहिला तर तुम्ही इथे एक वाटी मोठी भरून हा खवा घ्यायचा आहे. ह्यासोबतच आपण एक मोठं नारळ इथे बारीक चिरून घेतलेला आहे. पाठीमागचा काळा भाग पूर्णपणे त्याचा काढून घेतलेला आहे. वाटीने जर पाहिलं तर 2 वाट्या आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे जे मी खोबरं घेतलेलं आहे ह्याला दुधाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे हे आपल्याला कढईमध्ये जेव्हा आपण परतून घेऊ तेव्हा जास्त वेळ परतत राहावं लागणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याला जास्त ओलसरपणा असल्यामुळे इथे ही प्रोसेस करण्यासाठी म्हणजेच त्याचा जो ओलावा आहे तो पूर्णपणे कमी करण्यासाठी आपल्याला साधारण 6 ते 7 मिनिटाचा कालावधी लागणार आहे. मंद गॅसवर आपण हे खोबरं लाल होईपर्यंत आणि त्याचं दूध पूर्णपणे सोक होईपर्यंत आपल्याला छान असं परतत राहायचं आहे. इथे आपल्याला खास करून ओलं नारळच वापरायचं आहे. ओलं नारळ, खवा आणि बाकीचे सगळे पदार्थ जेव्हा आपण एकत्र करतो त्यावेळेस त्याची जी चव आहे ती अतिशय अप्रतिम अशी लागते. आपण इथे हे खोबऱ्याचे मोदक तयार करताना साईडला एका जाडबुडाच्या कढईमध्ये खवासुद्धा भाजायला घेऊया, कारण खवा भाजायला सुद्धा साधारण आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागणारच आहे. हा खवा भाजताना शक्यतो जाडबुडाचीच कढई घ्या, कारण तो भाजताना खाली लागला नाही पाहिजे. जर तो खाली लागला तर ते करपल्यानंतर त्याचा एक वेगळाच वास आपल्या मोदकांना लागू शकतो. खवा भाजताना सतत तो परतत राहायचा आहे. हा जो घट्ट खवा आहे हा हळूहळू पूर्णपणे मोकळा होऊन छान पातळ होतो आणि त्याचा रंग पण तांबूस व्हायला लागतो. साईडने त्याला जर तेल सुटू लागले तर हा खवा चांगल्या क्वालिटीचा आहे हे यावरून समजते. म्हणजेच भाजताना त्याला तेल सुटले तर समजायचे की खवा हा चांगल्या दर्जाचा आहे म्हणून. खवा भाजताना घरात खूप छान असा घमघमाट सुटलेला आहे. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी घराघरात मोदक तयार केले जातात. कोणी उकडीचे मोदक तयार करतं तर कोणी साखर खोबऱ्याचे मोदक तयार करत असतं. तुमच्याकडे कोणते मोदक तयार केले जातात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.
खोबऱ्यामध्ये जर ओलावा राहिला तर मोदक फुटून ते तेलात किंवा तुपात फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सारण तुम्ही जर गणपती बसायच्या आदल्या दिवशीच करून ठेवले तर स्वयंपाक करताना जास्त धांदल उडणार नाही, कारण त्या दिवशी प्रत्येकाकडे नेहमीपेक्षा जास्त कामांची ही गडबड असते. मी माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Tejasvi's home kitchenमध्ये स्पेशल अशी घरच्या घरी प्रोटीन पावडर कशी तयार करायची आणि सर्दी, खोकला, ताप हे पावसाळ्यातले आजार होऊ नये म्हणून मी एक स्पेशल असा चहाचा आयुर्वेदिक मसाला तयार केलेला आहे, ज्यात मी सुंठ, तुळस, दालचिनी असे वेगवेगळे मसाले घालून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्हाला पण घरगुती हा मसाला जर बनवायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे खोबरं आहे ते मस्त लालसर असं भाजलं गेलेलं आहे व पूर्णपणे मोकळं पण झालेलं आहे. ह्यात थोडेसे जाडसर असे तुकडे राहिल्यामुळे आपण मिक्सरला एक छोटासा गरका मारून घेऊया. 1 टेबलस्पून एवढी खसखस बारीक गॅसवर त्याचा संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत व थोडीशी लालसर होईपर्यंत आपण ती भाजून घ्यायची आहे. इथे आपल्या खसखसला थोडासा लालसर रंग आलेला आहे, त्यामुळे आपण ती एका ताटात काढून घेऊया. आता कोणताही गोड पदार्थ तयार करताना जायफळ आणि वेलचीची चव आणि वास त्यात खूप छान असा येत असतो, त्यामुळे आपण ह्यात थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत व साधारण 4 ते 5 वेलची आपण कुटून ते पण त्यात ॲड करणार आहोत. इथे गोडवा येण्यासाठी साखर मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. इथे मी साधारण 1.5 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला किती गोडवा पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. हे सारण तयार करताना सर्वात महत्त्वाची काळजी आपल्याला ही घ्यायची आहे की आपण भाजलेला खवा किंवा भाजलेलं खोबरं हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय त्यात साखर ॲड करायची नाहीये. जर तुम्ही गरम खव्यात किंवा खोबऱ्यामध्ये साखर ॲड केली तर त्या सारणाला पाणी सुटते आणि सारण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपले मोदक हे फुटू शकतात. तुम्ही उकडीचे मोदक, साखर खोबऱ्याचे मोदक नेहमीच करत असाल, पण एकदा अशा पद्धतीचे हे मोदक ट्राय करून बघा. तुम्हाला स्वतःला व घरच्यांना हे इतके आवडतील की तुम्ही प्रत्येक वेळेस हेच मोदक कराल. एवढी 100 नाही तर 101% गॅरंटी मी तुम्हाला देते. ह्या गणेश चतुर्थीला आपल्या घरच्या लाडक्या बाप्पांसाठी हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसे झाले ह्याचा अभिप्राय मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहून कळवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व मेजरमेंट आणि इन्ग्रेडियंट्स तुम्हाला लिहून देईल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला तुमचा अभिप्राय कळवा.
इथे सगळे पदार्थ छान एकमेकांमध्ये एकजीव झालेले आहेत व आपलं सारण पण मस्त असं परफेक्ट तयार झालेलं आहे. हे असे सारण तुम्ही फ्रीजमध्ये जरी करून ठेवले तरी आरामात 4 ते 5 दिवस चांगले राहते. वरचे आवरण तयार करण्यासाठी एक मोठी वाटी मैदा आणि अर्धी वाटी बारीक रवा आपण इथे घेतलेला आहे. त्यात थोडेसे मीठ, साधारण पाव चमचा एवढे मी मीठ ॲड केलेले आहे व 1 टेबलस्पून तुपाचं चांगलं कडकडीत असं मोहन आपण घातलेलं आहे. त्यामुळे आपले वरचे आवरण मस्त असे खुसखुशीत होणार आहे. हे पीठ मळताना दूध घालून थोडीशी घट्टसर असे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. चमच्याने हे आपण सारण एकजीव करून घेऊया आणि नंतर हाताने एक डो असा मळून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनला जर तुम्ही क्लिक केले तर माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. थोडंसं वरतून अजून दूध घालून आपण हा डो व्यवस्थितरित्या असा पूर्ण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपला हा जो डो आहे हा खूप जास्त पातळ झालेला नाही आहे, थोडासा घट्टसर ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला असा डो तयार करायचा आहे. हा 10 मिनिटांसाठी, 10 ते 15 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवूया. इथे आपण जे पीठ मळून घेतले होते त्याचे हाताने छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला 2-3 वेळा फिरवून घ्यायचे आहे. पूर्वी बघा आपण पापडाचे पीठ किंवा शंकरपाळ्यांचं पीठ बत्त्याने कुटून घ्यायचो, तर त्याऐवजी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे की जेणेकरून आपले मोदक म्हणजेच मोदकांचं जे वरचं आवरण आहे ते मस्त खुसखुशीत होतात. ही प्रोसेस थोडी वेळखाऊ जरी असली तरी तुम्ही ह्याच पद्धतीने जेव्हा मोदक तयार कराल तेव्हा ती चव तुम्हाला सर्वांना खूप आवडेल यात शंकाच नाही. मोदक करायच्या आधी आपण आता ह्या पिठाला थोडंसं जास्त असं मळून घेऊया आणि तळणीचे मोदक तयार करण्यासाठी छोटासा पेढ्यासारखा गोळा आपण हातावर घेऊया. हा पेढ्यासारखा गोळा घेतल्यानंतर आपण छोट्याशा पुरीसारखं हे लाटून घ्यायचं आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशी एकदम छोटीशी पारी आपल्याला करून घ्यायची आहे. चपाती असते ना तशीच पातळ लाटून घेतली की त्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण जरा जास्त भरायचं म्हणजे मोदकसुद्धा चवीला मस्त असा लागतो.
कणकेच्या आता ह्या ज्या सगळ्या पाकळ्या आहेत त्या जवळजवळ आणून वरतून बंद करून घ्यायच्या आहेत. जास्तीची जी वरची कणिक आहे ती आपण काढून घ्यायची. हे असे गोल गोल फिरवल्यामुळे हा मोदक छान असा पक्का बसतो वरतून. वरतून असं दाबल्यानंतर हा इथे आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. उरलेलं सर्व मोदक आपण असेच तयार करून घेऊया. इथे माझे जवळपास 17 मोदक इटुकले पिटुकले असे मी तयार करून घेतलेले आहेत. काही मोदक जे आहे ते थोडेसे छोटे, काही मोठे असे झालेले आहेत. तुम्हाला जर एकदम एकसारखे असे पाहिजे असेल तर छोटीशी वाटी घेऊन त्याने कापून घ्यायचे, म्हणजे एकसारखे मोदक आपले येतील. आपण जे सारण तयार केलेलं आहे आणि कणिक मळली आहे तेवढ्यामध्ये साधारण छोटे छोटे जर केले तर साधारण 25 मोदक तयार होतात. इथे हा दुसरा मोदक थोडासा वेगळ्या पद्धतीने ह्याच्यात आपण सारण भरून तयार केलेला आहे. पोटलीसारखं बनवलेलं आहे आणि सगळ्या बाजूंनी आपण छान दाबून घेतलेलं आहे आणि वरतून जास्तीचं जे पीठ आहे तर ते काढून पुन्हा वरतून थोडंसं दाबून घेतलेलं आहे. इथे आपण अशा पद्धतीने आपला हा मोदक पण तयार झालेला आहे. एकदा तुम्हाला आपण बनवलेले सगळे मोदक मी दाखवते. हे बघा, हे आपले 17 मोदक इथे तयार झालेले आहेत. इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप मध्यम असं गरम झालेलं आहे. हळूहळू आपण ह्यात मोदक सोडायचे आहे. वरून हलकं हलकं त्याला तूप पण उडवत राहायचं आहे. जोवर मोदक सेट होत नाही आणि त्याचा मऊपणा कमी होत नाही तोपर्यंत आपण हे तुपात छान तळून घ्यायचे आहे. या प्रोसेसला थोडेसे पेशन्स लागतात, कारण मोदक तुपात तळताना साधारण 4 ते 5 मिनिटं वेळ लागतो. एकदम छान असा बिस्किटांसारखा रंग आपल्या या मोदकांना आलेला आहे. बरेच जण मोदक तळताना तेल वापरतात, पण आपण इथे तूप वापरलेलं आहे. शक्यतो तुपामध्ये गोड पदार्थ केल्यानंतर ते पदार्थ अजून जास्त छान लागतात. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मोदकांना एकदम छान असा बिस्किटांसारखा रंग आलेला आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.